अरे जरा तरी भान ठेवा. शिक्षिकेनं मोबाईल जप्त केल्यामुळे विद्यार्थिनीने थेट चपलेनं केली शिक्षिकेची धुलाई. अन्न, वस्त्र व निवारा याप्रमाणे आता स्मार्टफोनसुद्धा आजच्या काळातील मनुष्याची एक मूलभूत गरज बनली आहे. घरात सर्वांच्याच हातात स्मार्टफोन असल्याने लहानपणापासून बाळाला सुद्धा स्मार्टफोनची आवड वाटून मग ओढ लागते. पालकसुद्धा बाळाचे कौतुक म्हणून तर कधी कधी नाईलाजाने त्यांच्या हातात मोबाईल देतात. पण हळूहळू बाळ जसे मोठं होत जाते तसे तसे त्याचे स्मार्टफोन ॲडिक्शन वाढत जाते. सध्या हीच गोष्ट अनेक पालकांसाठी चिंतेचे कारण बनली आहे. मात्र दुर्दैवी वस्तुस्थिती अशी आहे की आपण सर्वजण आपल्या स्मार्टफोनमध्ये अडकलो आहोत. मोबाईल आता केवळ संवादाचे माध्यम राहिले नसून वेळ तपासणे, ठिकाण शोधणे, अलार्म सेट करणे, तिकिटे बुक करणे यासाठी अशा अनेक गोष्टींसाठी मदत करतो. परंतु या वाढलेल्या स्क्रीन टाईमचा आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो आणि मग यातून बाहेर पडणे कठीण वाटू शकते. याचीच प्रचिती देणारा एक व्हिडिओ समोर आला आहे. सोशल मीडियावर एका विद्यार्थिनी आणि शिक्षिकेचा धक्कादायक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. शिक्षिकेने एका विद्यार्थिनीकडून तिचा मोबाईल फोन काढून घेतला, कारण ती वर्ग सुरू असताना मोबाईल वापरत होती. आता अशा स्थितीत आपण काय विचार करू? शिक्षकाची माफी मागून मोबाईल परत मिळवण्याचा प्रयत्न करूया. पण ही विद्यार्थिनी फारच धीट निघाली. तिने थेट चप्पल काढली आणि थेट शिक्षिकेला मारहाण केली. ही घटना रघु इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये घडली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता, एक तरुणी शिक्षिकेचा पाठलाग करत त्यांच्याकडून आपला मोबाईल फोन परत मिळवण्याचा प्रयत्न करते. अर्थात शिक्षक काही पहिल्याच विनंतीमध्ये मोबाईल परत देणार नाहीत. अशा वेळी थोडं संयमानं थोडी माफी मागून शिक्षकांना बोलावं लागतं. पण तरुणी अजिबात नम्रपणा दाखवत नव्हती. तिनं पायातली चप्पल काढली अन ती थेट शिक्षिकेवर तुटून पडली. चपलेनं शिक्षिकेला मारहाण केली. दरम्यान शिक्षिकेनं देखील प्रतिहल्ला केला, पण तोपर्यंत तिनं शिक्षिकेला खूप मारहाण केली होती. सोशल मीडियावर हा व्हिडिओ ॲट घरके क्लेश नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. यावर आता नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटलंय, अरे जरा तरी भान ठेवा, तर आणखी एकानं कॉलेजमधून तरुणीला काढून टाकण्याची मागणी केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Mumbai.